मुलांनो, तुम्हाला गणिताचे वेगवेगळ्या आकृत्या येतात, काढता येतात, ओळखता येतात, वहीवर लिहिलेलं असले तर, काढलेले असले तर? मग आता काय करू आपण, खेळाच्या पद्धतीने आकृत्या कशा ओळखायच्या ते बघू हा. आता मी ना स्वयंच्या पाठीवर वेगवेगळ्या आकृत्या काढते, त्याला बघू किती ओळखता येतात. स्वयं, तिकडे फिरून बस माझ्याकडे पाठीवर. असा थोडासा खाली वाक, म्हणजे तुला कळेल मी काय काढते ते. हा, लक्ष द्या, तुला काय सेन्स जाणवतोय? काय काढलं?
चौकोन.
चौकोन बरोबर आहे का ग? बरोबर. आता खाली वाका.
त्रिकोण.
Very good.
गोल.
सर्कल, गोल, छान. आता
आयत.
Very good. आता काय काढलं? म्हणजे कुठलीच आकृती नाही काढली है ना? चल आता मानसी तुझ्या काढ.
40, 29, 30.
काय काढलं?
Circle.
Very good.
30, 32.
आता?
त्रिकोण.
Very good.
34, 35.
आता?
आयत.
Very good.
37. 37.
आता?
36. चौकोन.
Very good. आता लक्ष दे नीट हा. काय काढलं? षटकोन. चल माही तुझ्या काढते हा. सगळं ओळखता येतात ना तुला? काय काढलं?
सर्कल.
Very good.
चौकोन.
दंडगोल. आता?
चौकोन.
Very good. आता?
कोन.
हा?
त्रिकोण.
हा, व्हेरी गुड. आता माझ्या पाठीवर काय काढतं बघू मला ओळखता येईल. पद्धतशीर नीट काढ, म्हणजे ओळखता आलं पाहिजे मला.
पुढे पुढे.
आयत.
हा. फॅन्सी रे.
त्रिकोण.
फॅन्सी अरे.
दंडगोल. स्टार.
नाही.
षटकोन.
नाही. आईस्क्रीम कोणत्या आकारची असती?
कोन.
हा, गोल.